आजपासून बसच्या भाड्यामध्ये वाढ झाली आहे आणि दरवाढ झाल्याच्या नंतर प्रवाशांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेण्यासाठी बीड बसस्थानकामध्ये आहोत. माझ्यासोबत एक प्रवासी आहे. दादा, आजचा प्रवास केला का तुम्ही?
नाही ना, आता जाणार आहे.
आजपासून भाडेवाढ झाली आहे बस
किती टक्के भाड किती किती टक्के भाडेवाढ झाली आहे?
पंधरा टक्के.
पंधरा टक्के.
काय वाटतंय पंधरा टक्के म्हणजे तीन वर्षे झालं वा- भाडेवाढ झाली नव्हती, मात्र ही पंधरा टक्क्यानं भाडेवाढ झाली, काय वाटतं?
काय महागाईसोबत वाढणं साहजिक आहे.
हम्म.
हां.
बर, काय नाव तुमचं? थोडे हम्म?
प्रदीप वावळ. प्रदीप वावळ.
बर, आणखीन प्रवास केला नाही.
हं. नाही नाही.
बाकी इतर पण लोकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. अं, भैया, तू केलास का प्रवास आजचा?
नाही, प्रवास नाही केला.
आज आजपासून भाडेवाढ झाली आहे.
भाडेवाढ मला नाही माहीत.
हम्म. म्हणजे पन पंधरा टक्क्यानं भाडे वाढलेत आजपासून.
मी ते काय टॅक्स सारखं वाढायलेच आहेत. <laughs> कशावर पण टॅक्सच वाढवी देते.
हम्म. हम्म. पण तीन वर्ष झाले म्हणजे कुठली भाडेवाढ नव्हती.
नव्हती ना. मी जास्त प्रवास नाही करीत, आजच करायलो, त्याच्यामुळे मला काय जास्त नाही माहीत ह्याच्याबद्दल. पण भाडेवाढी जास्त होईल आहे.
बर, मग कुठंतरी आता सर्वसामान्याच्या खिशाला थोडी झळ लागणार आहे.
हो.
बाकी का- ताई, तुम्ही आजचा प्रवास केला? आजपासून भाडेवाढ झाली.
मी गाडीनं प्रवासच कधी करत नाही पहिली गोष्ट.
हम्म.
कारण आपली घरची गाडी असल्यामुळे मग त्यांनी जाण्यात येतं ना.
अच्छा, आज केला का प्रवास?
नाही नाही नाही.
नाही केला. काय तीन वर्ष झालं भाडेवाढ नव्हती, पत्र अं, आता नवीनच भाडेवाढ झाली, काय वाटतं?
आता भाडेवाढ झाली, आता लोकाला पन्नास टक्के हे मिळाल्या, सूट मिळाल्यामुळं सूट पण मिळालेली आहे, त्याच्यामुळं काही वाटत नाही.
सूट पण मिळाली. हम्म.
आता भाडेवाढ झाल्यामुळं शेवटी पहिल्या पदावरच पुन्हा गाडी आल्यासारखी आहे.
अच्छा, खरं पाहिलं तर या आहेत अ, बीड बसस्थानकामधील प्रवाशांच्या प्रतिक्रिया.
हां.
आणखीन अ, इकडे जाणून घेण्याचा. ताई, तुम्ही प्रवास केला का आजचा? आजपासून भाडेवाढ झाली आहे.
नाही, आत्ता सध्या तर आता चालले आहे मी.
हम्म?
आता चालले आहे मी.
अच्छा, काय वाटतं पंधरा टक्क्यानं भाडेवाढ झाली आहे, म्हणजे एस टी महामंडळानं राज्य सरकारकडे ती मागणी केली होती आणि त्या मागणीला आता कुठंतरी संमती मिळाली.
मग
भाडेवाढ झाल्यानंतर काय वाटतं?
भाडेवाढ झाली तर काय समजा हे हे नाही आहे.
हम्म.
लोकांच्या परिस्थितीनुसार नाही केलं पाहिजे असं कोणी.
अच्छा, करायला नाही पाहिजे.
हम्म.
हे आहेत खरं पाहिलं तर प्रवाशांच्या प्रतिक्रिया. आणखीन इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बाकी बऱ्याच अ, पाहिला गेलं तर प्रवासी आहेत, त्यांच्यासोबत थोडासा आणखीन चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. ब- दादा, आजचा प्रवास केला का? आजपासून भाडेवाढ झाली, भाडेवाढीनंतर प्रवाशांच्या नेमकं काय प्रतिक्रिया आहेत हे आणून आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न.
नाही, आमची पहिलीच वेळ आहे, अजून गेलोच नाहीत कुठं.
बर, काय तीन वर्ष झालं म्हणजे भाडेवाढ झाली नव्हती, मात्र पहिल्यांदाच ही भा भाडेवाढ झाली, काय वाटतं बरं एक प्रवासी ना?
कसं आहे, आता महागाई खरं ना फारच वाढत चालली, परवडायसारखी नाही ही भाडेवाढ.
पण ते आता शासनाच्या योजनेपुढे म्हणजे आपल्याला काही बोललं तरी ते कोणी गांभीर्याने
आता मी काही प्रवाशांची चर्चा केली, ते पण म्हणतात की काही सवलती पण मिळालेत, म्हणजे साहजिक आहे असं.
पण आहे ना, आज सा लेडीजला पन्नास टक्के आहे, पंच्याहत्तर वर्षाच्या लोकांना फ्री आहे.
फ्री आहे.
हे लोक फायदाच घेणार ना. हां, फायद्यामुळं
म्हणजे तेवढं काही अं, भाडेवाढ झाली, अं, ए- एवढं काही
नुकसान नाही. थोडी भाडेवाढ करायला एक दोन टक्के करायला काय हरकत नाही, जास्त नाही परवडणार लोक.
पण पंधरा टक्के झाली आहे.
हां, नाही, पाच टक्केपर्यंत परवडते लोकांना.
एक दहा टक्क्यापर्यंत करावी माझं असं मत. आणि कसं आहे,
आणि आणि त्यातली खरं पाहिलं तर अ, त्याच्यामध्ये असं पण झालेलं आहे किंवा अ, समजा उदाहरणार्थ मी आता परळी ते बीड प्रवास केलाय, तर अ, पहिलं दीडशे रुपये अ, भाडं होतं, आता एकशे बहात्तर रुपये झाले आणि वरले चिल्लर पण देणं थोडं कठीण होत आहे.
हो ना,
एकशे बहात्तर रुपये द्यायचे म्हणजे दोन रुपयासाठी आणखीन
एक तर राऊंड फिगर किंवा पाचच्या पटीत ठेवायलाच पाहिजे.
हां, पाचच्या पट.
एक तर राऊंड फिगर नाही तर पाच रुपयाच्या हा त्या वे व्हेरिएशनमध्ये ठेवायला पाहिजे.
राऊंड. धन्यवाद. खरं पाहिलं तर आता जनरली सर्वांच्याच प्रतिक्रिया ज्या आहेत ते प्रवाशांच्या ह्याच येणार आहेत आणि या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे मात्र नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडिया, बीड.